तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
Govyachya Kinaryavar swarg ha nava, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचे जे काही अलाइट मोशन ॲप असेल तिथं ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्याच्यानंतर मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि प्लस आपले शेक इफेक्ट आणि बिटमार्क सॉन्ग जे आहे आणि मटेरियल हे तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिलेलं आहे, जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथून आपण सुरुवातीला जे आहे ते बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर इथं सुरुवातीला तुम्हाला ग्रुप अँड मास्क वन दिसत आहे, तर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर परत इथे एक फोटो आहे मित्रांनो, माझा लोगो आहे, त्या लोगोवरती क्लिक करायचं आहे. तर कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत परत इथे इमेजवरती क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर तर इथून पुढे तुमचा जो काही इमेज असेल तुम्ही ते इमेज ॲड करून घ्यायचं. तर बघू शकता, तर ह्याच्यामधला मी हा इमेज जो आहे इथून इमेज जो आहे इथून ॲड करून घेतलेला आहे, बघू शकता. इथून इमेज ॲड करून घेतल्याच्यानंतर इथून जसं तुम्हाला सेट करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर थोडं बॅक करून परत दुसरा फोटोवरती क्लिक करून इथं ग्रुप अँड मास्क म्हणून जायचं आहे, इथं कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे आणि परत दुसरा पण फोटो ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. थोडा तिथं फोटो मित्रांनो जो रोटेट केलेला बघू शकता तुमच्या फोटोनुसार तुम्ही जे आहे इथून व्यवस्थित अशा वेळी झिरो करून व्यवस्थित सेट करून घ्या. तर मी मित्रांनो जो आहे मला ते व्यवस्थित सेट करावा लागतो आहे, त्यामुळे मी इथून सेट केलेला आहे तिरका फोटो असल्यामुळे. त्यानंतर मला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत पुढच्या फोटोचं पण मित्रांनो तशा प्रकारे तीन नंबरचे जे आहे त्याच प्रकारे ते एडिट करून घ्यायचं. तर बघू शकता हा फोटो तुम्ही इथून सेट करून घेतलेला आहे. हा जरी घेतला तरी चालेल किंवा दुसरा कोणताही एक सेट करून घ्या. तर हा इथून सेट करून घेतलेला थोडंसं अशा वेळी आपण खाली ठेवूया ना, आपल्या इमेज इथून व्यवस्थित दिसून जाईल. त्यानंतर मला काय थोडंसं बॅक यायचं, पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. हा मधला एक ग्रुप माझा ग्रुपवरती क्लिक करून पुढच्या बीट जो जायचं हा इथे ग्रुप अशा वेळी वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सहा पॉईंट अठ्ठावीस सेकंदामधून अशा वेळी लेअर वाढवून तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. त्यांना ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये जाऊन हे जरा ब्राईटनेस तुम्हाला वीस ते अठरा दरम्यान ठेवायचं आहे. अजून अशा खाली सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर इथून एक एक करून तुमचे जे काही फोटो असतील इथून व्यवस्थित वरती बीटनुसार जे आहे ते सेट करून घ्या आणि तीन डॉटवरती क्लिक करून इथं फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं. बघते जास्त मित्रांनो फोटो नाहीत, फक्त तीन ते चार आपले फोटो जे आहेत ते एडिटिंगसाठी वापरलेले आहेत, बघू शकता. तर इथून ह्याला पण फोटोला जो आहे इथून व्यवस्थित सेट करून घेतो आणि लास्टला हा जो फोटो आहे हा इथून पण ॲड करून वरती तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथून आपल्या शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट तुम्हाला जर कॉपी करायचा, थोडंसं बॅक यायचं आणि आपल्या परत बिटनॉ सॉंगमध्ये यायचं आहे. बिटनॉ सॉंगमध्ये आल्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला यायचं आहे मित्रांनो, इथून आपण चार पॉईंट सतरा सेकंदजवळ यायचं आहे. म्हणजे लास्टचा जो bit group and mask one आहे तिथे यायचं आहे, त्यावरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ह्याचा इफेक्ट म्हणजे हा जो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये एक्सपोजर गामा आणि फेड इन आउट हा जो इफेक्ट आहे तो काढून टाकायचा आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, प्रत्येक ग्रुप अँड मास्क वन हा जो इफेक्ट टाकायचा आहे, फक्त ह्याच्या ग्रुप अँड मास्क वनमधला फेड आउट आणि फेड इन हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून म्हणजे टाकून साईडला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे, थोडं बॅक येऊन परत आपल्या बिटमासमध्ये यायचं आहे. बिटमासमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो जेवढे आपले ह्याच्यामध्ये उरलेले फोटो आहेत या उरलेल्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे अजून एक एक करून अशा प्रकारे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता लास्टच्या फोटोला पण मी इफेक्ट होतो पेस्ट करून घेतलेला आहे. पेस्ट करून घेतल्याच्यानंतर पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता मित्रांनो तुमचा जो काही लोगो असेल इन्स्टा यूट्यूबचा तिथं ॲड करून घ्यायचा आहे. तिची लेअर पूर्ण व्हिडिओ ती अशा बी वाढवून वन ट्रान्सफॉर्म जाऊन थोडासा अशा बी लहान लहान करून घ्यायचं, तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून आणि जसं तुम्हाला जिथं पाहिजे आहे तुम्ही अशा वेळेस सेट करून थोडंसं बॅक यायचं आहे. त्यांना वरती सेटिंग्स आणि शेअरचा आयकॉन दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ मला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर परत व्हिडिओ लाईक करून लाईक चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.